शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि अश्विनी सहकारी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या मोफत महाआरोग्य शिबिराला हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. रविवारी 14 डिसेंबर 2025 रोजी इंदिरा कन्या प्रशाला, डाळिंबी आड, शिंदे चौक येथे सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. शिबिराचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे यांच्यासह घाडगे गुरुजी, राजन जाधव, चंद्रकांत वानकर, श्रीकांत डांगे, श्रीकांत घाडगे, माऊली पवार, बाबासाहेब जाधव, शैलेश पिसे, भाऊसाहेब रोडगे, लहू गायकवाड, जितू वाडेकर, सदाशिव पवार, जीवन यादव, प्रतापसिंह चव्हाण, जयवंत सलगर, जयंत शेळके, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, विवेक फुटाणे, बजरंग जाधव, नागेश वडणे, नितीन मोहिते, सचिन चव्हाण, राजू व्यवहारे आदी मान्यवर उपस्थित होते. या महाआरोग्य शिबिरामध्ये बालरोग, त्वचारोग, हृदयरोग, दमा, पोटाचे विकार, अस्थिरोग, मेंदू विकार, पक्षाघात, संधिवात तसेच ECG, रक्तदाब, मधुमेह यासारख्या तपासणीसह स्त्रीरोग प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात तपासणी करण्यात आली आहे. अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या वतीने RMO doctor Kavita Sonkamble, DMO doctor Ramesh Jakkapure, doctor Santosh Swami, doctor Sachin Chaudhari, doctor Pranav Patil, doctor Rajkumar Bhairappa, Avadhoot Kulkarni, Umesh Shivsharan, Ujjwala Lamture यांच्यासह रुग्णालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टरांनी रुग्णांची सखोल तपासणी करून आवश्यक मार्गदर्शन केले. या शिबिराच्या माध्यमातून महाजनसेवा करण्याची संधी मिळाल्याचे समाधान माजी उपमहापौर, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलंय. हे महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी सचिन स्वामी, देविदास घुले, निशांत सावळे यांच्यासह अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि अश्विनी रुग्णालय याच्या माध्यमातून आज डाळिंबी आड येथे जे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, त्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन आत्ताच अश्विनीचे प्रमुख त्यांच्या हस्ते केलं आहे आणि त्यांच्या स्टाफच्या हस्ते केलं. या कार्यक्रमाला उपस्थित ह्या मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी घाडगे गुरुजी, नाना काळे, माऊली पवार, शैलू पिसे, श्रीकांत घाडगे, सलगर व ह्या प्रभागात ह्या मध्यवर्ती महामंडळ सर्व माजी अध्यक्ष यांच्या माध्यमातून आत्ताच उद्घाटन झालं आहे. आज ह्या माध्यमातून आपण पाहत असाल तर आपण निवडणुकीचं हे वारं वाहत आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून बी जनतेचा काहीतरी फायदा व्हावा, मोफत औषधोपचार सुरू व्हावा किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपण हे आयोजित केलं आहे. तर त्या माध्यमातून हृदय चेक करायचं असेल, BP, sugar, डोळे तपासणी, कुणाची कान तपासणी, अशा विविध प्रकाराचे आरोग्याच्या शिबिराचे आयोजन केलं आहे. तरी ह्या प्रभाग 7मधील सर्व <clears throat> मतदारांनी याचा लाभ घ्यावा आणि हे लाभ घेऊन आपल्या आरोग्याची कशी काळजी घेईल हे आपण पाहावं. आज एवढंच मी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने बोलतो.